नमस्कार, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ आहे आणि माझं चालू आहे इथं स्वयंपाक. इथं शेवग्याच्या शेंगाची भाजी टाकली आणि आता मी करायला लागले चपात्या. किचनमध्ये जरा व्यवस्थित दिसत नाही, कारण सूर्यप्रकाशाचा थेट सगळं किरण येतं किचनमध्ये पडते ती, त्याच्यामुळे जरा काळपट काळपट दिसते. चला, चपात्या करून घेते आता मी. स्वयंपाक झाला आणि जेवण पण झाले ते सगळ्यांचे आता. आणि आज सकाळ सकाळ उठल्या उठल्या स्वयंपाकाच्या आधी कपडे धुवून टाकले ती सगळी. सुतक होता आम्हाला, सुतक फिटले आता, त्याच्यामुळं 10 दिवस झाले आज सगळे कपडे धुवून टाकले ते. आज पाण्याची लाईट होती सकाळी, त्यामुळे मोकळ्या पाण्यात सगळे हातरा पांघराचे कपडे धुवून टाकले ती. चला, आता भांडे घासते मी आणि घरं झाडून पुसून घेते सगळी. आत्या, स्वयंपाक तर झालाय, काय करायला लागला?
आता होय.
हं?
जरा जायचंय नंदला भेटायला, मग काहीतरी खायला करून निघते की माणूस गावाहून आल्यावर थोडी काय आणले, म्हाताऱ्या माणसाला आशा असते.
बरोबर आहे.
नका काय खायला, दोन तर घास खायला ना बिचारे.
काय करताय?
धपाटेच करून न्यायची होती, पण आता हिरवी मिरची बी नाही.
होय, मिरची नाही.
कोथिंबीर घरची नाही आज.
नाही.
आता आणायचं कोण आणि व्हायचं कवा?
मग काय करताय आता?
घाऱ्या करते दोन चार.
घाऱ्या करताय? बर. आत्या आज जायची त्या नंदकडं आत्याच्या, त्यामुळे आता घाऱ्या करायला लागल्या त्या.
हा.
काय काय टाकले आहेत? घाऱ्याचं पीठ दळलेलं नाही?
हे घाऱ्याचं पीठ सगळं डाळ, गहू दळलं.
हुरडा पण होता ना?
हुरडा.
आणि हे
आणि आता हे काय केलं, गुळवणी करून घेतले, त्यात सुटबडीशेप टाकली, एखादा खडा फिडा असेल म्हणून शोधून आता ह्याच्यात टाकून हे मळते.
शोधून घेतलंय. गूळ. आणि पाणी उकळून घेतलंय चांगलं आणि सुंठ बडीशेप टाकून गाळून घेतले. गुळामध्ये खडा असते एखाद्या वेळेस, ते खाताना आपल्याला खर लागते.
एवढं करते तर ते गावात नाही तर ते मग जाऊन येतो आम्ही.
मामा गावात गेले ते.
एका गावात दोघी नंदाच्या दोघीची भेट होती एकदा गेलं का.
टेन्शन नाही, दोन नंदाच्या गावाला दोघीकडे जायचं.
लय दिवस झालं जाईन जाईन म्हणलं, पण कशामुळे राहिलं काय किती जाणं झालं नाही. मग आता त्यांची इच्छा आहे भावाने भेटायला यावं, मग आपण म्हणलं
हा, फोन आला रात्री मामाला.
आपण बी जावं म्हणलं, यावं भेटून.
हां, जावा की. का ते मामा एकटं जायचंच आहे तर जावा आपलं तुम्ही.
नाही, आम्ही दोघं जायचं होतं, लय दिवस झालं म्हणलं, दोघं जाऊन बघून येऊ म्हणलं.
जायचं होतं का? घाऱ्याचं पीठ टिमायला लागलं ते आता आत्या.
पोळतंय ग मला.
गरम आहे हां, नाही, थोडं मिक्स करा की आधी.
नाही, पोळतंय.
पोळतंय, उकळेल आहे ना. लागन तसं घाला हो.
नाही नाही, लागतंय.
लागते का तेवढं?
एवढं लागतंय.
अंदाज आहे पहिल्या बायांचा, चुकत नाही का नाही?
एवढं बरोबर लागतंय. एवढं मळून घेते, करते.
चालतंय,
ते येते गावात, मग उरकते घरी जाऊन यायचं.
लवकर जावा आणि लवकर या अंधाराचं.
थोडंसं पीठ टाक अजून, म्हणजे घट होतं.
लागते का पीठ अजून?
थोडं टाक म्हणजे घट होतं.
घट्ट तिंबायचं का? नाही, हा की आधी सगळं खालचं हे करून घेते.
तेवढं सगळं लाग चाळून टाक म्हणजे भागते, कारण ते हुरड्याचंच पीठ आहे.
आता आत्या घाऱ्या लाटायला लागले ते आणि मी आता भाजते. झाले लाटून?
छोट्याच केले तर लय ना मोठे केले.
बारके बारके लाटून घेतले ते घाऱ्या आता.
तापला का नका?
तापला असं.
थांब जरा.
थांबू का थोडं?
थांब की जरा, कच्चू किती थोडं.
पलटू का?
हल्ले का? थांब, असे जर घेतले तर चालते. झाले.
मस्त हातानेच पलटली.
त्याला पीठ लावायचं नसतं.
असतं का? तरी म्हणते मी आता असं का लाटते ते पीठ का लावा ना त्या?
पीठ लावायचं नसतं, मग चांगली चव लागत नाही वरण पीठ आलं.
वरच्या पिठाची ना?
मला बी नव्हतं माहीत पहिले, मी तर कशाला करते. त्यांच्या आत्या होती ती असलं देवाला करून आळंदीला जाताना न्यायची ग.
मामाच्या आत्या.
हां, त्यामुळं ती बघितली परत मग तिची म्हातारीची आज आठवण आली मला.
तर झाले ते आता घाऱ्या करून. नातांना पण खायला दिल्या गरम गरम आता घाऱ्या. हे कसं लागते त्या? छान लागतात का? मस्तपैकी. बर बर बर.
एवढा.
भांडी घासून झाले ते आता आणि थोडेसे कपडे राहिलेले धुवायचे, ते पण धुवून टाकले. घरचं काम झाल्यापासून दुपारी बराच वेळ आराम केला आणि आज रविवार. आज आमच्या गावात बाजार असतो रविवारचं आणि मामाने बाजारातून आज बराच भाजीपाला आणला आहे. इथं आळूची पानं आणली ती आणि करडीची भाजी, ही मेथीची भाजी. मेथीची भाजी आता मी निवडायला घेते बाहेर, म्हणजे संध्याकाळी भाजी करायला होईल. आणि इकडे ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये कोबी, मटकी आणली आणि हिरवी मिरची, वांगं, गवारची शेंग आणि दोडकं पण आणले. तर आता हे सगळ्या भाज्या मी पिशवीतनं काढून व्यवस्थित ठेवते भरून आणि मेथीची भाजी बाहेर घेते निवडायला.
पोरांना सुट्टी आहे, झोपेतनं उठली ती आणि आता उठल्या उठल्या खेळायला लागली ती. अभ्यास कधी करता बरं? हं? करतो का आता? जा दप्तर घेऊन या जाऊ मग सांगते. भाजी निवडून घेते मी आता. बाळा, निवडू लागतो भाजी? आवडते का नाही तुला? आवडते का? आवडते म्हणूनच निवडू लागायला लागलाय. हं?
आणि त्या ह्याच्यातल्या डब्यातल्या अर्धी चपाती पण आण. पुढे सरक.
जिंकलं.
फोडून तसं मागं. आणखी आणखी. आणि इकडं.
घाण टाकू नको.
हा का, आणतोय बघ.
बाल्या, काय आणलं आजीनं गावावरनं? काहीच नाही का आणलं?
भजे खाते की काय नाही म्हणते लावाड गोष्ट.
आले ते आता गावाला गेलेले.
पेप्सी घ्यायला दुकानात तात्या मोर गाडी आणली.
मामाने गाडी थांबवली नाही काय?
नानाला बोलवलं, त्यांची चुकी नाही.
हां.
नानाला फोन.
तर आता वाजले त्या 5 आणि मी आले खाली टमाट्यात. मामा आले तर माझं आणि त्यांना टमाटे देण्यासाठी टमाटे न्यायला आले मी खाली. खालच्या वालमध्ये चालली मी, वरचा वाल तोडला त्यामुळे जरा टमाटे काय सापडत नाही तेवढी. आता इथले टमाटे तोडून घेते मी. टमाट्याला काय भावच नाही, तेव्हापासून आपण टमाटा काय तोडलाच नाही, कारण आपण त्या दिवशी जे टमाटा तोडला त्याचा खर्च पण निघाला नाही टमाट्याचा इथनं नेलेला, कारण त्याला मार्केटला न्यायला भाडं जास्त आहे टमाट्याला, त्यामुळे परत काय टमाटा तोडलाच नाही. आला भाव तर तोडायचा आता, नाही तर मग काय सोडून द्यायचं टमाटा. आणि किती मोठा मोठा आहे टमाटा तर. शेतकऱ्याचं असंच आहे, कर कर कष्ट करायचं आणि भाव नाही आले की मग काय काहीच नाही, कष्ट केलेलं सगळं वाया.
चला, घेते टमाटर तोडून आता मी. काय खेळताय रे? बर. पोरांचा अंगणात खेळ चालू आहे. दिवस मावळायला लागलाय आणि मी चालले आता गुरांना वैरण काढायला. गुरांना वैरण काढून आधी दावणीला टाकते आणि नंतर परत पाणी लावून गुरं आणून बांधायची ती. चला, वैरण काढून घेते मी आता. वैरण आणून दावणीला टाकली सगळी, सगळ्या गुरांना टाकली. आणि आता गुरं पाण्यात दावून बांधते नेऊन तिकडं वैरणीवर. आता करतो आम्ही संध्याकाळचा स्वयंपाक, चपात्या. आणि इकडे मी मेथीची भाजी टाकली आणि वांग्याची भाजी पण केली पातळ, मेथीची भाजी सुकी आणि पातळ अशा दोन भाज्या केल्या त्या. आणि आता मी चार कैऱ्या घेतल्या त्या. काल रात्री वारं सुटलं होतं, त्याच्यामध्ये बऱ्याच कैऱ्या पडल्या ते. आता ह्या कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेते आणि याच्या फोडी करते जेवणात तोंडी लावण्यासाठी.
कैऱ्याच्या मी एकदम बारीक फोडी करून घेतले ते. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडीशी हळद आणि थोड्याशा प्रमाणात मीठ. आता आधी हळद आणि मीठ चांगलं लावून घ्यायचं. तर आता मी व्यवस्थित लावून घेतलं सगळं हळद आणि मीठ. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आपल्याला. आणि हे पण आता चांगलं हलवून घेते मी. एक जेवायच्या आधी 10-15 मिनटं करून ठेवलं ही, परत जेवणासाठी तयार. व्यवस्थित मिसळून घेतलं शेंगदाण्याचं कूट टाकल्यावर. आणि आता एक 10 मिनटं झाकून ठेवते मी. तर फोडी करेपर्यंत आपली आता इकडे मेथीची भाजी पण शिजली. मिठाची करायची भाजी मुलांना खाण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून हलवून घेते व्यवस्थित. आणि झाली आपली मेथीची भाजी. वांग्याची भाजी पण झाली आता. आणि आपला आता संध्याकाळचा पूर्ण स्वयंपाक झाला आहे. आणि आता आम्ही करायला लागलो जेवण. या सगळ्यांनी जेवायला. जेवणं झाली आणि आता मी आले रूममध्ये. आज कपडे धुलेले भरपूर आणून टाकले ते बेडवर. आता हे सगळा पसारा आवरून घ्यायचा आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूयात अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत.